नमस्कार. आपण Jiwanopanishad चॅनलच्या माध्यमातून काही देवदेवतांच्या संदर्भामध्ये जी माहिती घेतली त्याला आपल्या सर्वांचा खूप उत्स्फूर्त आणि मोठा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला. आणि सोबत पुढे याच मालिकेमध्ये पंचायतन याचासुद्धा मी उल्लेख केलेला आहे. पण यासोबत काही जे प्रश्न तुम्हा श्रोत्यांच्या माध्यमातून माझ्यापर्यंत जे पोहोचले त्याच्यातला एक महत्त्वपूर्ण उल्लेख मला आज करावासा वाटतो, तो असा की ह्या सगळ्या ज्या काही देवदेवता आहेत किंवा पंचायतनाची पूजा आहे या सगळ्यांचा एक नेमका पूजेचा पद्धतीचा भाग कसा आहे, नेमकं काय होते आणि काय केलं पाहिजे या संदर्भामध्ये आमच्या ठिकाणी जो काही संभ्रम आहे किंवा जी गोष्ट आम्हाला लक्षात येत नाही त्यावर मी काही सांगावं अशा काही सूचना त्या प्रश्नांच्या माध्यमातून आलेल्या आहेत. यावर विचार केला असता असं लक्षात येते की पूजा आणि पूजेची जी काही पद्धती आहे याच्यामध्ये खरं तर हा भाग प्रत्यक्ष शिकण्यासारखाच आहे, कारण त्याच्यामध्ये एवढ्या मोठ्या गोष्टी आहेत की एक दोन चार व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा मी सांगण्याचा जरी प्रयत्न केला तरीसुद्धा काही प्रश्न तिथे शिल्लक राहतीलच. पण तरीसुद्धा सर्वांनाच प्रत्यक्ष येऊन हे शिकणं किंवा असं करणं शक्य नाही आहे, संभवत नाही. म्हणून त्या दृष्टिकोनातून सुद्धा आपल्या सर्वांपर्यंत हे विचार पोहोचावे या दृष्टिकोनातून या पूजेच्या संदर्भामध्ये काही महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ती अशी आहे की हे जे पंचायतन आहे तर या पंचायतनामध्ये प्रामुख्याने जे पाच देवता आहेत, ज्याच्यामध्ये शिव आहे, देवी आहे, गणपती आहे, सूर्य आहे, विष्णू आहे, तर या सगळ्यांची जी काही प्रामुख्याने या पंचायतनामध्ये निवड केली गेली आहे ती याच दृष्टिकोनातून आहे की ह्या ब्रह्मांडामध्ये जे काही महत्तत्व आहे, जे पंचमहाभूत आहेत आणि त्यांची जी काही ऊर्जा आहे, शक्ती आहे किंवा त्या शक्तींवरती ज्यांचं नियंत्रण आहे त्यांच्या माध्यमातून ही ऊर्जा आपल्याला मिळावी हा त्याच्या मागचा प्रमुख भाग आहे. आणि त्याच्यासाठी त्या देवतांची प्रसन्नता ही त्या ठिकाणी अत्यंत आवश्यक असते आणि त्या आराधनेतून, त्या पूजेतून ती होत असते अशी आमची श्रद्धा आहे. पण वास्तविक पाहता पूजा हा एक असा प्रयोग आहे की ज्या माध्यमातून आपण त्या शक्तीशी जोडले जातो. ही एक प्रकारची योग प्रक्रियाच आहे. पण पूजेमध्ये ज्या मूर्त्या आपण घेतो आणि आपण जे उपचार त्याच्यामध्ये करतो, प्रामुख्याने पूजेमध्ये पंचोपचार, षोडशोपचार ह्या ज्या काही पद्धती आहेत, या पद्धतीने ज्यावेळेला आपण त्या देवतांची पूजा करतो त्यावेळेला आपण त्या ठिकाणी त्या मूर्त्या ज्या धातूंच्या आहेत त्या प्रतिकात्मक रूपाने त्यांची पूजा करत असतो. मात्र त्या ठिकाणी जी प्राणप्रतिष्ठित ती जी मुख्य शक्ती आहे त्या शक्तीचीच ती मुळामध्ये आराधना, उपासना आणि पूजा असते. आणि त्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाचा विचार या ठिकाणी आपल्याला आज असा करायचा आहे की अशी एखादी जर ऊर्जा स्रोत शक्ती आहे आणि त्या शक्तीच्या माध्यमातून आपल्याला काही ऊर्जा ज्या आपल्या जीवनोप आवश्यक आहे त्या जर प्राप्त करायच्या आहेत तर त्यावेळेला आपण काय केलं पाहिजे. तर तुम्ही प्रामुख्याने जर विचार कराल तर आपली पूजेची पद्धती जी ढोबळमानाने आपण जी पाहतो ती अशी आहे. सकाळी उठल्याच्या नंतर स्नान झालं, मग कोणी सवळं नेसतोय, कोणी नेसत नाही, कोणी आपलं जे काही वस्त्र असतील धूत वस्त्र धुतलेले ते परिधान केलेले आहे, देवाजवळ बसलो आहोत, देव तामणामध्ये घेतलेले आहे, जे काही आपल्याला शक्य आहे त्याप्रमाणे तिथे पाणी, दूध, पुन्हा चांगलं पाणी त्याच्याने धुवून काढले, पुन्हा पुसून जागेवरती ठेवले, त्यांना गंध लावला, अक्षत वाहिली, हळद कुंकू फूल वाहिलं, त्याच्यानंतर धूप उदबत्ती ओवाळली, दीप ओवाळला, आरती केली, नैवेद्य दाखवला. या साधारण फॉर्मॅटमध्ये या याच्यामध्ये आपली पूजा चालत असते. ही पूजा चूक आहे की बरोबर आहे याबद्दल मला काहीच बोलायचं नाही. तर याच्यासाठी की तो एक भक्तीचा भावाचा भाग झाला की मी मोठ्या श्रद्धेने ती पूजा करतो आहे, तो भाव महत्त्वाचा. याच्या व्यतिरिक्त मला त्याच्यावरती जास्ती हे करायचं नाही. पण एखादा साधक म्हणून, एखादा प्रयोग म्हणून मला प्रत्यक्ष त्याचा अनुभव यावा या दृष्टिकोनातून ज्यावेळेला मी एखादी गोष्ट करतो त्यावेळेला ती फलश्रुती नेमकी मला मिळण्यासाठी त्या पद्धतीनेच ते झालं हे किंवा होणं हे अपेक्षित असते. जसं स्वयंपाक ही एक प्रक्रिया आहे आणि त्या प्रक्रियेमध्ये स्वयंपाकाची जी पद्धती आहे त्या पद्धतीनेच ते जर स्वयंपाक केला तरच ते व्यंजन, तो पदार्थ उत्तम चवीला पण आणि सगळ्या प्रकारे चांगला होतो आणि खाणाऱ्यालाही त्याचा आनंद मिळतो. याच पद्धतीने पूजासुद्धा एक सुंदर प्रयोग ऋषींनी आमच्या हातामध्ये दिलेला आहे. मग आता तुम्ही याच्यामध्ये एक गोष्ट प्रामुख्याने पहा की आपलं देवघर नेमकं कुठे आहे, ते लाकडाचं आहे, लाकडाचं आहे तर कोणत्या लाकडाचं आहे, ते कोणत्या दिशेला आहे, त्या दे म्हणजे तुम्ही पूजेला बसताना तुमचं तोंड कोणत्या दिशेला येते, देवाचं तोंड कोणत्या दिशेला येते. समजा तुम्ही पूर्वेकडे तोंड करून बसले आहात तर अर्थात देवाचं तोंड पश्चिमेकडे अस असेल. तर अशा पद्धतीने तुम्ही बसायचं आसन कोणतं घेतलेलं आहे, तुम्ही वस्त्र कोणते परिधान केलेले आहे, तुमच्याजवळ पूजेचं साहित्य काय आहे, या सगळ्या गोष्टींचा अगोदर नीट विचार आपल्या ठिकाणी असलेला पाहिजे. पूजा ही एक प्रयोग पद्धत आहे आणि त्या पद्धतीप्रमाणे जर ती झाली तर त्याचा खूप छान परिणाम आणि अनुभव आपल्या ठिकाणी साधकाला येत असतो. म्हणून या सगळ्या गोष्टींचा विचार या ठिकाणी होणं अत्यंत आवश्यक आहे. आता आपण एक बारकाईने पाहत असाल की आपले देव ज्या ठिकाणी आपण ज्या देवघरामध्ये ठेवलेले आहे तर आपली पहिली धारणा ही असते की देव हे सवळ्यात आहे आणि पूजेच्या व्यतिरिक्त, पूजा करणाऱ्याच्या व्यतिरिक्त, म्हणजे पूजा करणारा जर सवळ्यात असेल तर त्या व्यतिरिक्त दुसरा कोणीही त्या देवांना हात लावत नाही. आणि मग एकदा त्यानेही देवपूजा केली, आपले वस्त्र बदलले की पुन्हा ती व्यक्तीसुद्धा त्या देवांना मग नंतर स्पर्श करत नाही. असा साधारण एक आपण भाग पाहत असतो. आता याचा अर्थ देव सवळ्यात आहे म्हणजे काय आहे, देवांना हात लावला तर काय होऊन जाणार आहे, देव काही कोपणार आहे का, किंवा अनेक प्रश्न आपल्या ठिकाणी निर्माण होण्याची शक्यता आहे. तर याचं मागचं एकमेव कारण असं आहे की त्या देवांच्या ठिकाणी असलेली ऊर्जा ज्या पद्धतीची आहे आणि एखादी व्यक्ती जर अशा पद्धतीने आली की जी त्या फॉर्मेटमध्ये किंवा त्या याच्यामध्ये बसत नाही तर काय होईल की त्या तिथे एक प्रकारची न्यूट्रलायझेशन ऑफ the energy जी आहे ती तिथून त्याला मिळणार नाही. त्याने हात लावल्याने बिघडलं काहीच नाही, पण त्याला त्याचा अनुभव किंवा त्या पद्धतीची कोणतीच ऊर्जा तिथून मिळणार नाही. ती त्याला मिळावी याच्यासाठी त्याचं या पूजा विधानच्या बाबतीत भाषेत बोलायचं झालं तर त्या स्थानाचं पावित्र्य राखणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आता विज्ञानाच्या भाषेत हीच गोष्ट सांगायची झाली तर वी वीज पवित्रही आहे, तिचा प्रकाशही आपल्याला मिळतो, पण म्हणून आपण विजेला हात लावण्याचा प्रयास करतो का? नाही. लावला तर काय होईल, का लावू नये? तर तिथे ज्या काही गोष्टी आपल्याला माहिती आहे की हे डेंजरस आहे, इथे हात लावल्यानंतर आपल्याला शॉक बसेल, तर का शॉक बसेल? कारण तिथे ती ऊर्जा आहे आणि त्या ऊर्जेमुळे असं होऊ शकते. तसंच प्राणप्रतिष्ठित मूर्ती जिथे आहे तिथे एक प्रकारची ऊर्जा स्थापित आहे आणि म्हणून त्या ऊर्जेच्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा प्रतिबंध निर्माण होऊ नये या दृष्टिकोनातून त्याला हात लावू नये असं फक्त सांगितलेलं आहे. सोवळा वोवळा हा विषय विचारात न घेता या पद्धतीने त्याचा विचार करावा की ती ऊर्जा मला, माझ्या घराला, माझ्या कुटुंबियांना सातत्याने मिळत राहावी असं जर वाटत असेल तर तिला आहे त्या स्थितीमध्ये असू देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मग आता मा आपण एक गोष्ट पाहिली की देव त्याच आहे त्या पवित्र स्थितीमध्ये आपण त्यांचं पावित्र्य त्या ठिकाणी राखतो आहे. मग आता पूजा करणारा हा सुद्धा त्याच दृष्टिकोनातून त्या स्थितीमध्ये असला पाहिजे. म्हणून पूजा करणाऱ्यांचं वस्त्र हे शक्यतोपर्यंत रेशमी कद असावा. आता रेशमी कद असावा, मग बाकीचं चालत नाही का? ती आपली सुविधा झाली. मी हे चालत नाही ते चालत नाही असे बंधनं आणले तर मग उद्यापासून पूजाच कोणी करणार नाही. म्हणून तो प्रश्न नाही. मी पुन्हा पुन्हा एकच गोष्ट सांगतोय की ज्यांना त्या पूजेच्या प्रयोगातून काही अनुभूती हवी आहे, काही ऊर्जा हवी आहे असं जर वाटते तर तिथल्या नियमांना आपल्याला मानावं लागेल, प्राधान्य द्यावं लागेल. जसं आपण जिथे कुठे जातो व्यावहारिक दृष्टिकोनातून सुद्धा, तर मला काय वाटते त्यापेक्षा तिथे असलेल्या नियमांचं आपण, जसं तुम्ही एखाद्याच्या ऑफिसमध्ये गेले तर त्या ऑफिसमधले रूल्स अँड रेग्युलेशन जे असतील ते आपण पाळावे लागतात किंवा ते पाळल्याशिवाय आपल्याला तिथे प्रवेशच मिळत नाही. याच दृष्टिकोनातून हा विषय आहे. एरवी भक्तीच्या सदरामध्ये तुम्ही धोतर धोत्र शुद्ध धुतलेलं श्वेत वस्त्र परिधान करू शकता, पण ऊर्जेच्या दृष्टिकोनातून मी बोलतोय. तुमचा आजकाल जे कद कदाच्या म्हणजे दिसतात रंगाने, पण तेही त्याच पद्धतीचे असतात की जे फक्त सोवळं म्हणून बाजारामध्ये विकत मिळतात, पण प्रत्यक्षात ते तसे रेशमी असत नाही. इथे रेशमी हा रेशीम हा जो त्याच्यामधला महत्त्वाचा भाग आहे तो त्या ऊर्जेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याच्यामधून सुद्धा एक प्रकारची ऊर्जा आपल्या ठिकाणी येत असते. या रेशमाच्या कदाचा सगळ्यात मोठा जर कोणता फायदा असेल तर जी ऊर्जा आपल्याला पूजा करत असताना मिळते ती मिळालेली ऊर्जा आपण जिथे बसलेलो आहोत त्या किंवा अन्य याच्यामध्ये ज्या संपर्कामध्ये आपण येतो त्याच्यामध्ये ती निघून जाऊ नये, माझ्यामध्ये राहावी, स्टोअर्ड राहावी, मला त्याचे त्या ऊर्जेची जी आवश्यकता आहे ती मला प्राप्त व्हावी या दृष्टिकोनातून रेशमी कद या या विचाराने अतिशय उपयुक्त ठरतो. आणि म्हणून पूजेचा पहिला हा भाग की आपण रेशमी कद परिधान करावा. त्याच्यानंतर दुसरं असायचंच असेल तर उपवस्त्र म्हणजे उपरणं म्हणून तेही रेशमीच असावं, हा त्याच्यासोबतचा भाग झाला. मात्र बनियान, शर्ट किंवा अशा प्रकारचं कोणतंही वस्त्र शरीरावर त्यावेळेला नसावं, ते ऊर्जेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं ठरते. आणि अशा पद्धतीने जर आपण रेशमी कद परिधान करून जर ही गोष्ट पूजेची आपण करत असू तर त्या ऊर्जेला आपल्या शरीराच्या दृष्टीने, कनेक्टिव्हिटीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची एक सर्किट कंप्लीट ज्याला आपण म्हणतो ते त्या दृष्टिकोनातून होत असते. आणि त्याच्यातून माझ्या शरीरातली बाहेर पडत नाही, तिकडची माझ्या शरीरामध्ये ग्रहण केली जाते. ही एक खूप छान गोष्ट त्या माध्यमातून होत असते. असा दिव्य विचार हजारो वर्षापूर्वी ऋषींनी आम्हाला पूजा करताना पूजा प्रयोगामध्ये दिलेला आहे. याच दृष्टिकोनातून पुढे मग हळद का, कुंकू का, अक्षत काय, फूल काय, पंचामृत काय, बसायचं आसन काय, दिवा तेलाचा तुपाचा, देवघर कसं असावं, अशा एक ना अनेक प्रश्नाची चर्चा आपण या संदर्भात भविष्यात या माध्यमातून करणार आहोत. पण आज मी फक्त इतकंच सांगेल की ईश्वरी शक्ती जी आपल्या ठिकाणी आत्मऊर्जेच्या रूपाने आपल्याला मिळवायची असेल तर त्या ठिकाणी देव जशा ज्या स्थितीत आहे त्या स्थितीत मी पण येणं गरजेचं आहे. अर्थात इथे सोवळं ओवळं अस्पृश्य अस्पृश्य असा विचार किंवा विषय मनात न आणता त्या दृष्टिकोनातून जसं तुम्ही बघा की एखादा आजकाल एम एम आर आय करतात किंवा स्कॅन करतात तर त्या ठिकाणी जसे ते रेज असतात तर कोणालाही नॉर्मल माणसाला त्या घरात घुसू देत नाही त्या खोलीमध्ये. मग तिथे जायचं असेल तर ती किटच घालावी लागते. Why it is so, कशासाठी असं करायचं आहे? याचा अर्थ असा की तिथे गेल्यानंतर त्या स्थितीसारखंच वाहून राहिलं तर त्याचा आपल्याला निश्चितच लाभ होतो. आणि याच दृष्टिकोनातून याचा विचार करून आपल्याला ऋषींनी सोवळं म्हणजेच रेशमी कद पूजेसाठी किती महत्त्वाचं आहे हे मार्गदर्शन केलेलं आहे. मी आशा करतो की आपण असं करून त्याचा अनुभव घ्याल. जय श्रीनाथ.